हिचा जार पडू राहिला बरं का.
ही पण नाव अवेलेबल आहे का आपल्याकडे? ही पण आपल्या डेअरी फार्मवरती अवेलेबल आहे विक्रीसाठी, बघू शकता तुम्ही.
हा मारा.
आत्ताच ताजीच वेलेली.
Chairman dairy farm.
Chairman dairy फार्मवर अवेलेबल. खाली काय झालं विशाल?
खाली तिच्या पण पार्टी.
पारडी आहे का?
हो. आज हो काय घ्या, दोन्ही म्हशीला पार्टी आता.
दोन्ही म्हशीला पारड्या आहेत आणि विक्रीसाठी अवेलेबल आहेत. ही पण त्याच क्वालिटीतली म्हैस आहे, दोन्ही म्हशी. आता आपण याची किंमत विचारू चर्मन साहेबाला, काय किंमत आहे. तर चर्मन साहेब, हिची काय किंमत आहे होय? हिची किंमत काय? 1.35 सांगितली. हिची काय दुधाची बोल रे?
14 लिटर दूध.
14 लिटर दुधाची बोल आहे.
14 ते 16.
14 ते 16.
100%. पण 14ला तर बांधू, तशी ती 16 लिटर दूध देईल. पण कसं आहे, खाण्याचं थोडंफार कमी जादा होत असतं, त्याच्यामुळे 14 लिटर. पार्टी घ्या पाहिजे. हरियाणाची बघा, हे पहा रिंग. हे बघा.
रिंग आहे एकदम प्युअर मध्ये.
आणि पाठचा तिचा तर जार पडू राहिला तुमच्या समोर आहे डायरेक्ट लाईव्ह.
तर कॉन्टॅक्ट नंबर द्या ना आपला.
आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 8208702048. याच्या व्यतिरिक्त म्हशी आपल्या चेअरमन डेअरी फार्मवर अवेलेबल असतात. पण एवढंच आहे, चेअरमन डेअरी फार्मचा माल कधीच हे नसतो, नाही.
फेल जात
चेअरमन डेअरी फार्मची म्हैस कधीच फेल जात नाही.
तर मित्रांनो, तुम्हाला जर घोडेगाव म्हैस बाजारात म्हशी खरेदी करायची असेल आणि तुम्हाला एक विश्वसनीय ठिकाण पाहिजे असेल तर तुम्ही चर्मन डेअरी फार्मवर येऊन खरेदी करू शकता. शेतकरी मित्रांनो, बघू शकता, आज एक नंबर क्वालिटी.
20 लिटर दुधाची म्हशी.
20 लिटर दुधाच्या बोलीत म्हैस द्यायची आहे. आता म्हैस खाली झालेली आहे, बघू शकता.
आत्ता जनली.
आत्ता सकाळी जाणली का? काय आहे खाली चर्मन साहेब?
सकाळी खाली पण पारडी.
पारडी का? म्हैस बघू शकता मित्रांनो, एकदम प्युअर आहे आणि 20 लिटर दुधाच्या बोलीत म्हैस द्यायची आहे. तर आपण म्हशीची एक किंमत विचारू चर्मन साहेबांना.
खाली बघा खाली.
टॅक बघा मित्रांनो म्हशीचा.
20 लिटर दूध देईन कम्प्लीट 20 लिटर.
खाली बच्चा आहे पारडी. तर काय किंमत सांगितली साहेब?
हिची 1,51,000.
1,51,000 रुपये. तर कमी जाता काय करणार?
होईल ना, व्यवहारात कमी जादा करावंच लागतं.
बघू शकता मित्रांनो, 1.51 सांगितलेली आहे. 20 लिटरच्या बोलीत म्हैस देणे. जर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला पिळण्यासाठी म्हैस घ्यायची असेल दुधासाठी तर नक्कीच तुम्हाला भेटून जाईल. आपल्या चर्मन डेअरी फार्मवरती अशाच प्रकारे म्हशी उपलब्ध असतात विक्रीसाठी.
इतकी भारी म्हैस होती तुमच्या लायकी. मला एक फोन करायचा ना, दुसऱ्यांदा पारडी होती, पारडी लहान होती ना, आता खीर होती.
1.51 किंमत सांगितली. तुम्ही पुन्हा एकदा ठेका बिका बघून घ्या. खाली पारडी आहे.
1,20,000 लय कवळी बघा. बघा तिथं आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता चर्मन डेअरी फार्मवर तुमचं स्वागत आहे. आज एक नंबर क्वालिटीत अशा म्हशी दिलेल्या आहेत. आपल्या चर्मन डेअरी फार्मवरून खरेदी विक्री झाली आहे.
ही म्हैस अय, दिलीप, धर म्हैस.
हे म्हणले
तर आता म्हैस खरेदी विक्री झालेली वाटते ही. आपण आता चेअरमन साहेबाशी संबंध साधू. चेअरमन डेअरी फार्मवरती असेच लाईव्ह सौदे तुम्हाला बघायला मिळतील व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्या म्हशी पण एक नंबर क्वालिटी, तुम्ही म्हैस बघू शकता.
बरोबर, आता घ्या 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 घ्या. राशेट म्हैस म्हैस बरं का करत ही दिली.
कुठं दिली चेअरमन साहेब?
ही रज्जाक शेठ आपले मुंबईचे प्रसिद्ध व्यापारी आहे.
हा हा म्हैस
रज्जाक शेठ त्यांनी घेतली. ते आपल्या दर शुक्रवारी आहे ना घोडेगाव मार्केटमधून 25-30 म्हशी घेत असतात.
तर ही म्हैस दिलेली चेअरमन साहेबांनी राज्यात शेठ यांना, मुंबईचे व्यापारी आहेत. तर आपण कसा सौदा झाला ते व्हिडिओच्या माध्यमातून विचारून घेऊ. तुम्ही म्हशीची शिंगडी पगडी बघा. तर आता खाली झाली म्हैस, तुम्ही प्रॉपर व्हिडिओ खाली झाली. किती वेळ येतात त्याचे?
दुसऱ्यांदा आहे आता.
दुसऱ्यांदा आहे का?
10 वर्षाचा धडा आहे.
दुसऱ्यांदा म्हैस एक खाली झाली. खाली काय?
तुम्ही लोक म्हणले
खाली पार्टी तिच्या म्हशीवर म्हैस फ्री.
पार्टी.
माहिती नाही करू, बिनधास्त थाप मारा, म्हैस घेऊन जा.
म्हशीवर म्हैस फ्री दिलेली त्यांनी,
ही राज्यात शेटला म्हैस दिली.
घ्या माझे बनव इकडे.
मुंबईवाले.
1,10,000
1,10,000 बघू शकता मित्रांनो, दुसऱ्या म्हशीचा सौदा झालेला आहे.
सोडा.
कुठे दिली चेअरमन साहेब ही?
ही पाथर्डीचे व्यापारी त्यांनी घेतली.
हा हा त्यांनी घेतली का?
चेक करा, बिनधास्त चेक करा.
होऊ शकतो मित्रांनो, पाथर्डीचे व्यापारी त्यांनी खरेदी केली. तर आता आपण जी आता म्हैस दिली राज्यात शेटला, ती केवढ्याला दिली?
ती 21ला दिली, 1,20,000.
21, 1,20,000.
हो, ती दुधाची साडाची.
काय बोलीत दिली?
आता ते जाणते व्यापारी आणि ते घोडेगावच्या मार्केट मध्ये आहे ना जवळजवळ 40 वर्षापासून येतात.
हा, आता ही म्हैस फोडून द्यायची का?
ते एखाद्या बाजारी जर घोडेगावच्या मार्केटमध्ये नाही आले तर बाजार तर लगेच लेवल तुटल्या जाते.
आता ही म्हैस फोडून द्यायची चालू आहे का?
हा, हे चेक करून देऊ राहिलो मी.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला समोरच लाईव्ह फोडून दिली जाते.
चेक करा आता सगळं बघा आपल्याकडे सगळं. आणि माझी एक शेतकरी बांधवांना एक विनंती, तुम्ही जर चेअरमन डेअरी फार्मची जर म्हैस घेतली तर तिची सर्व जबाबदारी मी घेत असतो.
हा हा
तिचं भांडं येणं, तिचं दुधाचा काही प्रॉब्लेम येणं आणि तिचा भविष्यात काही तिला कोणता आजार झाला ती मी सांगाल तशा पद्धतीनं तिला खुराक देणे. जर माझ्या चेअरमन डेअरी फार्मच्या नियोजनात जर शेतकरी बांधवांनी म्हशी घेतल्या तर त्यांना आपण पूर्ण जोपर्यंत माझी चेअरमन डेअरी फार्मची म्हैस त्यांच्या शेतकऱ्याकडे असेल तोपर्यंत सगळी जबाबदारी मी त्यांना मार्गदर्शन करेन. तिला खुराक काय दिला पाहिजे, तिला चारा किती घातला पाहिजे, तिचं सगळं नियोजन.
मार्गदर्शन
आणि मग तिचं हे पण तिला 16 लिटर दुधाला सुद्धा आपण त्या पद्धतीनं बांधून राहू.
बांधून.
कारण शेतकरी राजा जर जगला तरच व्यापारी, सगळी अर्थव्यवस्था ही शेतकरी राजावर अवलंबून आहे.
बघू शकता मित्रांनो, आता अजून किती म्हशी शिल्लक आहेत साहेब?
हा?
म्हशी किती शिल्लक आहेत?
म्हशी एकच शिल्लक राहिली.
एकच शिल्लक.
एकच म्हशी शिल्लक राहिली जरा दादा.
एकच म्हशी शिल्लक राहिली.
हो, जय श्रीराम.